लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू आणि राजश्री किचनमध्ये एकमेकींशी बोलत असतात. तितक्यात राघवसुद्धा त्या ठिकाणी येतो आणि त्यावेळी मग सिंधू राघवला आणि राजश्रीला सांगू लागते की काकूंनी आपल्याला असं सांगितलंय की अन्वीच्या प्रेग्नन्सीबद्दल आयुषच्या घरच्यांना काहीही सांगायचं नाही. मात्र मला काकूंचा हा निर्णय पटलेला नाही, कारण कोणत्याही नात्याचा पाया हा विश्वास असतो आणि आपण जर आयुषच्या घरच्यांपासून एवढी मोठी गोष्ट लपवली तर आपण त्यांचा विश्वासघात करतोय असंच होईल. त्यावर राघवसुद्धा म्हणतो की हो आई, मला देखील सिंधूचं म्हणणं पटत आहे, काकूचा हा निर्णय मला देखील मान्य नाही. आणि त्या दोघांचं हे बोलणं ऐकून राजश्री म्हणते की तुम्हा दोघांचं खरं आहे, मात्र तुम्ही दोघेही एकदा स्वतःला वहिनींच्या जागी ठेवून विचार करा, कारण जर आयुषच्या घरच्यांना ही गोष्ट समजली तर ते कधीच या लग्नासाठी तयार होणार नाहीत. आणि त्यावर सिंधू म्हणते की आई, मला माहीत आहे की जेव्हा आपण पहिल्यांदा ही गोष्ट शकुंतला देवींना सांगू तेव्हा त्यांना हे सगळं पटकन मान्य होणार नाही, त्यांना धक्का बसेल. मात्र आपण त्यांच्यापासून लपवूनसुद्धा काही फायदा नाही, आपण त्यांचा विश्वासघात केल्यासारखंच होईल. मात्र राजश्रीला हे सगळं पटत नसतं. राघव आणि सिंधू तिला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न करत असतात, मात्र काय बोलावं हे तिला सुचत नाही. आणि त्या तिघांचं बोलणं सुरू असतानाच रेश्मा आणि राणी त्या ठिकाणी येतात. त्या दोघींनी या तिघांचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तर दुसरीकडे अन्वी शकुंतला देवींना घेऊन एका रूममध्ये जाते आणि मग त्यानंतर त्या त्यांच्या साडीवरील डाग साफ करण्यासाठी बाथरूममध्ये जातात. तर अन्वी बाहेर बेडवर बसलेली असते, ती खूपच घाबरलेली असते. शकुंतला देवी आपल्याला काही बोलणार तर नाहीत ना याचीच तिला भीती वाटत असते. आणि तितक्यात राणी आणि विभावरी त्या ठिकाणी येतात. राणी अन्वीला खोटं सांगते की तुला सिंधूने बोलावलं आहे. अन्वी विचारते कशासाठी, तर राणी नाटक करत म्हणते ते काही मला माहीत नाही. आणि मग त्यानंतर अन्वी तेथून निघून जाते. आणि अन्वी तेथून बाहेर पडल्यावर राणी लगेच मोठ्या आवाजात शकुंतला देवींना ऐकू जाईन अशा पद्धतीने विभावरीला सांगायला सुरुवात करते की बरं झालं ना अन्वीचं लग्न ठरलं, मला तर खूप टेन्शन आलं होतं. तर विभावरीसुद्धा नाटक करत हसत म्हणते की हो अगदी खरं आहे, कारण जर त्यांना समजलं असतं की अन्वी लग्नाआधीच प्रेग्नेंट आहे तर त्यांनी कधीच या लग्नाला होकार दिला नसता. तर राणी म्हणते की याचं क्रेडिट आपण सिंधूलाच द्यायला हवं, तिने शकुंतला देवींना चांगल्या पद्धतीने हँडल केलं. तर विभावरी म्हणते खरं आहे, ती अशा सगळ्या गोष्टींमध्ये एक्सपर्ट आहे. आणि मग त्या हसतच तेथून निघून जातात. तर त्यांचं हे बोलणं ऐकून आतमध्ये असणाऱ्या शकुंतला देवींना मोठा धक्का बसतो. आमदारीनबाईंनी पुन्हा एकदा आपल्याला फसवलं, आपल्या पाठीत खंजीर खुपसली असंच त्यांना वाटतं आणि मग त्या रागातच तेथून बाहेर पडतात. तर दुसरीकडे राजश्री अन्वी आणि आयुषचं औक्षण करते. सगळेजण खूप आनंदात असतात.
आणि मग त्यानंतर ते जेवण करण्यासाठी बसतात. पण तितक्यात शकुंतला देवी त्या ठिकाणी येतात आणि त्या मोठ्यानेच म्हणतात की थांबा. त्यामुळे सगळेजण आश्चर्याने त्यांच्याकडे बघू लागतात. तर शकुंतला देवी आयुषला म्हणतात की चला आयुषराव, आता आपल्याला इथे थांबायचं नाही. त्यामुळे आयुष विचारतो की आईसाहेब नक्की काय झाले? पण शकुंतला देवी काही बोलत नाही. त्या फक्त म्हणत असतात की चला आयुषराव, आता आम्ही इथे थांबणार नाही. त्यामुळे मग राजश्रीमध्ये पडत विचारते की शकुंतला ताई नेमकं काय झालं आहे? आम्ही गरमागरम जेवण बनवले, ताटं वाढलीत आणि आता तुम्ही कुठे निघालात? आणि त्यावेळी शकुंतला देवी म्हणतात की आम्हाला हे लग्न मान्य नाही, आमचा तुमच्याशी काही संबंध नाही, हे लग्न मोडले आता. आणि ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. अन्वी आणि आयुष तर खूपच घाबरतात, नेमकं काय झालंय हे कोणालाही कळत नाही. पण तितक्यात शकुंतला देवी म्हणतात की या आमदारीनबाई इतक्या सहजासहजी या लग्नाला कशा तयार झाल्या तेच आम्हाला कळत नव्हतं, पण आत्ता आम्हाला सगळं काही समजलं आहे. या आमदारीनबाईंनी पडती बाजू यासाठी घेतली कारण त्यांना त्यांच्या नातीच्या पोटातील पाप आमच्या माथी मारायचं होतं. आणि ते ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. आयुष काही बोलण्याचा प्रयत्न करणार इतक्यात शकुंतला देवी त्याला गप्प करतात आणि मग सिंधू त्यांच्याशी बोलण्यासाठी पुढे जाते. मात्र त्या सिंधूवर तर खूपच चिडलेल्या असतात. त्या म्हणतात की आई अंबाबाई, आज आयुष्यात पहिल्यांदा आम्ही माणसाची पारख करण्यात चुकलो. हिच्याकडे बघून आम्हाला असं वाटलं होतं की ही खूप संस्कारी मुलगी आहे, पण नाही, ही तर खाली मुंडी आणि पाताळ ढुंडी आहे. आणि तिचं ते बोलणं ऐकून मग रुक्मिणीसुद्धा खूप चिडते. ती शकुंतला देवींना म्हणते की आमच्याकडे बोट दाखवण्याआधी तीन बोटं तुझ्याकडे आहे हे लक्षात ठेव. आणि त्या शकुंतला देवींना सांगतात की माझ्या नातीच्या पोटातील बाळ हे तुझ्या मुलाचं आहे. आणि ते ऐकून त्यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते. मात्र त्या ही गोष्ट मान्य करतच नाही. उलट त्या आयुषला म्हणतात की चला आयुषराव, झाला तेवढा अपमान खूप झाला, आता आम्ही इथे क्षणभरसुद्धा थांबणार नाही. आणि मग त्या आयुषचा हात पकडूनच त्याला तिथून घेऊन जायला निघतात. मात्र आयुष त्यांना थांबवत म्हणतो की आईसाहेब, आमचा अन्वीवर खूप प्रेम आहे. पण रुक्मिणी त्यांच्यावर ओरडत म्हणते की यापुढे तोंडातून एक शब्दही काढायचा नाही. पण आयुष काही ऐकत नाही. तो म्हणतो की आईसाहेब, आमचं खरंच अन्वीवर खूप प्रेम आहे, आम्ही तिच्याशिवाय नाही राहू शकत, आम्हाला फक्त तिच्याशीच लग्न करायचं आहे. पण शकुंतला देवी त्याचं काही ऐकून घेतच नाही. त्या म्हणत असतात की जी मुलगी लग्नाआधीच असे रंग उधळते ती आमच्या घरची लक्ष्मी कसं काही होऊ शकते? आणि मुळात आम्हाला ही सोयरीक मान्यच नव्हती, कारण आपली आणि या रत्नपारखींची बरोबरी कधी होऊच शकत नाही. पण फक्त तुमच्या हट्टामुळे आणि तुमच्यासाठी मी इथे आले आणि या लग्नाला होकार दिला. पण इथे सुद्धा यांनी आमच्या पाठीत खंजीरच खुपसला. आणि तिचं ते बोलणं ऐकून रुक्मिणीसुद्धा खूप चिडते.
ती म्हणते की शकुंतला, तू आमच्या घरात येऊन आमचा अपमान करू शकत नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेव की जेव्हा एक बोट तू आमच्याकडे दाखवतेस ना तेव्हा तीन बोटं तुझ्याकडे आहे. मला माहिती आहे की जे काही घडलं त्यात माझ्या नातीची चूक आहे, पण जेवढी चूक तिची आहे ना तेवढी चूक तुझ्या मुलाची सुद्धा आहे. मात्र शकुंतला देवी ही गोष्ट मान्य करायला तयारच नसतात. त्यानंतर सिंधू पुन्हा एकदा त्यांच्याशी बोलण्यासाठी जाते. त्यांच्यापुढे हात जोडत म्हणते की काकू, जे काही घडलं त्याबद्दल मी तुमची माफी मागते, पण आम्हाला सगळं हे तुमच्यापासून लपवायचं नव्हतं, आम्ही तुम्हाला याबद्दल सांगणारच होतो. मात्र शकुंतला देवी विचारतात कधी, पोरगं जन्माला आल्यावर का? आणि त्यावर सिंधू म्हणते की काकू प्लीज तुम्ही शांत व्हा, आपण शांतपणे बसून बोलूयात. मात्र शकुंतला देवी काही ऐकूनच घेत नाही. त्या सतत आयुषला म्हणत असतात की आता आम्हाला इथे थांबायचं नाही, निघा इथून. मात्र तितक्यात रुक्मिणी मोठ्याने तिच्यावर ओरडते आणि मग तिच्यासमोर येत म्हणते, मुळात मलाच हे लग्न मान्य नव्हतं, मात्र मी माझ्या नातीच्या आनंदासाठी, तिच्या सुखासाठी आत्तापर्यंत गप्प बसले होते, पण आता मी जाहीर करते की हे लग्न मोडलं आहे. आणि रुक्मिणीचं ते बोलणं ऐकून तर घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. अन्वी खूप घाबरते, ती रडतच रुक्मिणीला विनंती करत असते की आजी प्लीज असं काही करू नको, प्लीज एकदा ऐकून घे, माझं आणि आयुषचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. सिंधूसुद्धा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, मात्र रुक्मिणी काही ऐकून घेतच नाही. उलट ती शकुंतलाला चॅलेंज देते की तुझ्या घराण्यापेक्षा मोठ्या घराण्यात आणि तुझ्या मुलापेक्षा चांगल्या मुलासोबत मी माझ्या नातीचं लग्न लावून देईल आणि ते सुद्धा दहा दिवसात. आणि हे ऐकून तर सिंधू आणि राघवच्या पायाखालची जमीनच सरकते. अन्वी आणि आयुषही खूप घाबरतात. घरातील इतरांना सुद्धा धक्काच बसलेला असतो. राणी आणि विभावरी मात्र खूपच खुश असतात आणि त्यांचा प्लॅन यशस्वी झाला म्हणून हसतच एकमेकींकडे बघत असतात. तर शकुंतला देवींना देखील काही फरक पडत नाही. उलट त्या म्हणतात की बरं झालं सुंठी वाचून खोकला गेला. आणि त्या आयुषच्या हाताला धरून तेथून जाण्यासाठी निघतात. मात्र अन्वी आयुषला थांबवत म्हणते की आयुष प्लीज मला सोडून नको जाऊ, तू मला प्रॉमिस केलं होतं ना की तू माझी साथ कधीच सोडणार नाही, प्लीज मला सोडून नको जाऊ. तर आयुषही म्हणत असतो की हो अन्वी, तू काळजी करू नको, मी माझं प्रॉमिस नक्की पाळेल. मात्र शकुंतला देवी त्याचा हात पकडतात आणि सरळ त्याला घेऊन निघून जातात. घडलेल्या प्रकाराचा अन्वीला मोठा धक्का बसतो. ती मोठमोठ्याने आयुषला हाका मारत असते, रडत असते आणि मग त्यानंतर ती चक्कर येऊन पडते. राघव सिंधू पटकन जाऊन तिला सावरतात आणि मग त्यानंतर ते तिला आधार देत तिला रूममध्ये घेऊन जातात. घडलेल्या प्रकाराचा रुक्मिणीला सुद्धा खूप त्रास होतो, पण राजश्री तिला सावरते आणि तिला शांत राहायला सांगते. आणि मग त्यानंतर रुक्मिणी विचारते की अन्वी प्रेग्नंट आहे ही गोष्ट त्या शकुंतलाला नेमकी सांगितली कोणी?
त्यावर रिषभ म्हणतो की जेव्हा त्या साडीवरचा डाग साफ करण्यासाठी गेल्या होत्या ना तेव्हा त्यांना हे समजलं असेल. आणि ते ऐकून राणी खूप घाबरते, मात्र विभावरी तिला शांत राहायला सांगते, कारण तिला पूर्ण खात्री असते की आपल्यावर कोणीही संशय घेणार नाही. आणि तितक्यात रेश्मा म्हणते की मला माहिती आहे हे सगळं कोणी केलं, या सगळ्यामागे सिंधूचाच हात आहे. आणि त्यावेळी राजश्री म्हणते की रेश्मा तू उगाच काहीतरी बोलू नको, सिंधू पूर्ण वेळ माझ्यासोबत किचनमध्ये होती. त्यावर रेश्मा म्हणते हो, आणि मी हे सुद्धा बघितलं की ती तुम्हाला आणि राघव भाऊजींना कसं कन्व्हिन्स करत होती अन्वीचं सत्य शकुंतला देवींना सांगण्यासाठी. तिने शकुंतला देवींना अन्वीच्या प्रेग्नन्सीबद्दल सांगितलं असणार. आणि ते ऐकून रुक्मिणी सिंधूवर खूपच चिडते. तितक्यात सिंधू राघव त्या ठिकाणी येतात. सिंधू रुक्मिणीला म्हणत असते की काकू मी शकुंतला देवींना खरंच काहीच सांगितलं नाही. पण रुक्मिणी काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की सिंधू तू म्हणाली होतीस ना की आयुष आणि अन्वीचं लग्न होईल, पण आता बघितलं ना काय झालं, तुला काय घाई झाली होती गं एवढी त्यांना सत्य सांगण्याची. आणि मग ती रागातच तेथून निघून जाते. सिंधू मोठ्याने ओरडूनच तिला सांगत असते की काकू मी खरंच त्यांना काही सांगितलं नाही, पण रुक्मिणी काही ऐकून घेतच नाही. त्यानंतर मग रात्री विभावरी डायनिंग टेबलवर बसलेली असते. तितक्यात रुक्मिणी त्या ठिकाणी येते. विभावरी मुद्दाम नाटक करत तिच्याशी प्रेमाने बोलत तिलासुद्धा तिच्याजवळ बसायला सांगते. आणि मग ती नाटक करत विचारते की तुमचं डोकं दुखतंय का? त्यावर रुक्मिणी म्हणते हो. तर विभावरी म्हणते की तुम्ही इथेच बसा, मी तुमच्यासाठी दूध घेऊन येते, तुम्ही सकाळीसुद्धा काही खाल्लं नव्हतं. मात्र रुक्मिणी म्हणते की मला काही नको आहे, मला भूक नाही आहे. पण विभावरी काही ऐकतच नाही. तिला रुक्मिणीची खूप काळजी आहे अशा आविर्भावात ती लगेच दूध घेऊन येते आणि तिला सांगते की मला माहिती आहे तुम्हाला रात्रीची गोळी घ्यायची आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज एवढं दूध प्या. आणि त्यामुळे मग नाईलाजाने रुक्मिणी दूध पिते. तर विभावरी तिला सांगत असते की अन्वीचं पोट दिसण्याआधीच तुम्हाला तिचं लग्न करावं लागेल, कारण एकदा का तिचं पोट दिसायला सुरुवात झाली की मग कोणीही तिच्याशी लग्न करणार नाही. आणि आता तुम्ही ना उगाच चिकित्सा करत बसू नका, जे कोणतं पहिलं स्थळ येईल ना त्याला होकार देऊन टाका आणि तिचं लग्न उरकून टाका. मात्र रुक्मिणी म्हणते की मी माझ्या नातीचं लग्न असं कोणासोबतही लावू देणार नाही. मात्र विभावरी तिला सतत हेच सांगत असते की तुम्ही शकुंतला देवींना चॅलेंज केलं आहे ना, मग लवकरात लवकर अन्वीचं लग्न लावून द्या. आणि मग ती हसतच मनाशी म्हणत असते की काही झालं तरी मी अन्वी आणि आयुषचं लग्न होऊ देणार नाही, कारण जर त्या दोघांचं लग्न झालं नाही तर मग सिंधू या घराबाहेर जाईल आणि माझ्या राणीचा आणि राघवचा संसार आनंदाने सुरू होईल. माझ्या राणीच्या सुखासाठी मी काहीही करायला तयार आहे.
तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतला देवी आयुषला सांगतात की यापुढे त्या अन्वीचं आणि त्या रुक्मिणीचं नाव घ्यायचं नाही. तर दुसरीकडे रुक्मिणी अन्वीचं घराबाहेर जाणं बंद करते आणि ती राघव सिंधूला धमकी देते की आता जर तुम्ही आम्हा दोघींच्यामध्ये आलात ना तर मी तुम्हाला एका खोलीत बंद करून ठेवेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.